दोन नामवंत कंपन्यांचा बनावट मसाला तयार करून त्याची बाजारात विक्री करणाऱ्या दोघांना शांतीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. महेश लालता प्रसाद यादव, मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान अशी अटक केलेल्या मसाला तस्करांची नावे असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूर पश्चिम येथे राहणारे भिवंडी शहरातील एव्हरेस्ट कंपनीचे सेल्समन सचिन काशीनाथ पासलकर यांना टेम्पोमधून एव्हरेस्ट व मॅगी मसाल्याचा बनावट माल विक्रीसाठी शांतीनगरमधील जब्बार कंपाऊंड येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दाखल तक्रारीच्या अनुषंगाने 17 मे रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. यावेळी आरोपींनी 1 लाख रुपयांचा मॅगी व एव्हरेस्ट कंपनीचा बनावट मसाला विक्रीसाठी आणून ग्राहकांची आणि मसाला कंपन्यांची फसवणूक केल्याचे उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी मोहम्मदकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरचा बनावट मसाला सुरतमधून खरेदी केल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी गुजरातमध्ये तपास केला असता सदर मसाला सुरेशभाई मेवाडा यांनी एव्हरेस्ट व मॅगी कंपनीच्या परवानगीशिवाय सुरतमधील पर्वतगाव येथे गाळा क्रमांक 128मध्ये पॅकिंग मशीनद्वारे बनवून बनावट मसाल्याचा साठा करून ठेवल्याचे समोर आल्याने सदर गाळा तपासाच्या दृष्टीने सीलबंद केला असून मसाला तस्करांकडून टेम्पोसह बनावट मॅगी व एव्हरेस्ट कंपनीचा मसाला असा एकूण 4,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पुढील तपास शांतीनगर पोलीस करत आहे.